नाशिक शहरातील RPIचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे यांना काही दिवसापूर्वी पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांच्या मालकीच्या ऑफिसमध्ये, इमारतीमध्ये जे काही उघड झालं त्याने शहराभरात खळबळ उडाली आहे. पोलीस प्रशासनात गुप्त रूम सापडली आहे. संशयास्पद गोष्टी सापडल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी जेव्हा हा तपास केला तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली आहे. आता महापालिकेकडून देखील त्यांच्या इमारतीवर थेट कारवाईचा बडगा उगारला आहे. प्रकाश लोंढे हे नाशिक जिल्ह्यातील RPIचे जिल्हाध्यक्ष म्हणून ओळखले जातात. त्यांचं नाव काही दिवसापूर्वी झालेल्या गोळीबार प्रकरणात समोर आलं. या घटनेत त्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी स्थानिक व्यापाऱ्याला धमकी देऊन गोळीबार केल्याचा आरोप होता. या घटनेनंतर शहरात दहशतीचं वातावरण पसरलं होतं आणि पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली. काही दिवसाच्या गुप्त तपासानंतर लोंढे यांना अटक करण्यात आली. पोलिसांनी त्यांचं ऑफिस आणि घर झडतीसाठी घेतलं तेव्हा तपास अधिकच गडद बनला. अटकेनंतर पोलिसांनी प्रकाश लोंढे यांच्या कार्यालयात शोध मोहीम राबवली. या झडतीदरम्यान अधिकाऱ्यांना एका भिंतीमागे गुप्त रूम असल्याचं लक्षात आलं. भिंतीच्या आत लपून ठेवलेली ही खोली अत्यंत आधुनिक पद्धतीनं तयार करण्यात आली होती. भिंतीवर टच स्क्रीन, साऊंडप्रूफ डोर आणि CCTV पासून दूर ठेवलेला कोपरा. पोलिसांना त्या कोपऱ्यातून काही संशयास्पद कागदपत्र, कॅशची बॅग आणि काही महत्त्वाचे पेनड्राईव्ह आणि मोबाईल ड्राईव्ह मिळाले आहेत. या सर्व तपासाच्या फेऱ्यात अधिकाऱ्यांच्या मते या गुप्त रूमचा वापर बैठका घेण्यासाठी, संशयास्पद व्यवहारासाठी किंवा शस्त्र लपवण्यासाठी केला जात असावा, हे तपासलं जात आहे. प्रकाश लोंढे यांचं नाव राजकीय क्षेत्रात प्रभावशाली मानलं जातं. मात्र गोळीबार प्रकरण, त्यानंतरची अटक आणि गुप्त रूमचा खुलासा या सगळ्यानंतर प्रशासनाने ठाम भूमिका घेतली. नाशिक महापालिकेने पोलिसांकडून मिळालेल्या अहवालाच्या आधारे लोंढे यांच्या इमारतीचं मोजमाप आणि परवानगी तपासायला सुरुवात केली. तपासात समोर आलं की त्यांची व्यावसायिक इमारत आणि ऑफिस बेकायदेशीर काम असल्याचं समजलं जात आहे. महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी नोटीस देऊन बांधकाम पाडण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पोलिसांच्या बंदोबस्तात बुलडोझर आणून कारवाईला सुरुवात देखील झाली आहे. या कारवाई दरम्यान परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासनाने पूर्ण तयारीत मोहीम पूर्ण केली. कारवाई सुरू झाल्यावर लोंढे यांचा समर्थक जागेवर पोहोचले. त्यांनी ही कारवाई थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना दूर सारलं. महापालिकेच्या टीमने सांगितलं की हे बांधकाम कोणत्याही प्रकारच्या मंजुरीशिवाय उभारण्यात आलं आहे.
अशा इमारतीमुळे शहरात नियोजन बिघडतं आणि कायद्याचं उल्लंघन होतं. पूर्ण इमारत सील करण्यात आली आहे आणि नंतर टप्प्याटप्प्याने पाडण्याचं काम देखील सुरू झालं आहे. सध्या पोलिसांकडून तपासाचा वेग वाढण्याची शक्यता आहे. गुप्त रूममधून मिळालेल्या उपकरणामधून काही महत्त्वाची माहिती समोर येण्याची देखील शक्यता आहे. सायबर तज्ज्ञ, क्राईम ब्रँच आणि एकत्रितपणे डाटा विश्लेषण करत आहेत. काही बेकायदेशीर आर्थिक व्यवहार आणि संभाव्य धमकीची पुरावे मिळाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. या आधारे आणखी काही गुन्हे दाखल होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. प्रकाश लोंढे सध्या न्यायालयीन कोठडीत आहे आणि त्यांची सध्या चौकशी देखील सुरू आहे. तर या नाशिकच्या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.